श्री स्वामी समर्थ. गावाकडची चव या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटलं की आमच्या घरात सर्वांना उपास असतो. तर आज आपण बनवणार आहोत प्रसादरूपी साबुदाण्याची खिचडी. चला तर रेसिपीला सुरुवात करू. मी इथे सर्वात पहिले कढई घेतली, कढईत शेंगदाण्याचं तेल टाकलं, त्यात तुम्ही तुपाचाही वापर करू शकतात. त्यानंतर जेवढं तिखट हवं आहे तेवढी मी इथे मिरचीचा वापर केला आहे. मिरची चांगली परतून घेतल्यानंतर मी यात भिजवलेला साबुदाणा टाकला. साबुदाणा चा टाकल्यानंतर मी यात शेंगदाण्याचा कूट टाकला, चवीनुसार मीठ टाकलं आणि पाच मिनटं झाकण ठेवलं, सर्व जिन्नस चांगले परतून. पाच मिनिटानंतर आपण अधूनमधून चेक करणार आहोत, नाहीतर आपली खिचडी खाली करपेल. तर इथे तयार झाली आहे सुटसुटीत साबुदाण्याची खिचडी, ती पण गावाकडच्या पद्धतीचे. तुम्ही यात बटाट्याचाही वापर करू शकतात, पण माझ्याकडे बटाटे अवेलेबल नव्हते म्हणून मी इथे बटाट्याचा वापर केला नाही. चला तर आता देवाच्या प्रसादासाठी साबुदाण्याची खिचडी बाजूला काढू. मी इथे वाटी घेतली, वाटी साबुदाण्याची खिचडी घेतली आणि त्यावर तुळशीपत्र अर्पण केलं. तर ही आहे आमचं देवघर आणि आजच ह्या देवाची म्हणजे साईनाथांची आम्ही स्थापना केली आहे ह्या मूर्तीची. त्याचा व्हिडिओ येणार आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. गावाकडची चव या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज आपण आमच्या देवघरामध्ये साईनाथांची स्थापना करणार आहोत, म्हणून आजचा व्हिडिओ खूप खास आहे. सर्वात पहिले ते मी चौरंग घेतला, चौरंगावरती लाल वस्त्र टाकलं. जी माझी रेग्युलर देवपूजा असते ती देवपूजा करून घेतली. त्यानंतर मी साईनाथांचा अभिषेक करायला घेतला. सर्वात पहिले तर मी पाणी अर्पण केलं, त्यानंतर मध, इत्तर, गुलाबजल आणि दही हे पाच वस्तू म्हणजेच पंचामृत असं शास्त्रांमध्ये मानलं आहे. तर हे सर्व वस्तूंनी मी साईबाबांना अभिषेक घातला. त्यानंतर नॉर्मल जे पाणी असतं त्यांनी अभिषेक घातला. त्यानंतर आपल्या इथे साईनाथांचा अभिषेक पूर्ण झाला आहे. तुम्ही इथे साजूक तूप म्हणजेच गावरान तुपाचाही वापर करू शकतात किंवा गंगाजल असेल, गोमूत्र असेल किंवा अजून इतरही वस्तू आहेत त्या सर्वांचा तुम्ही इथे वापर करू शकतात. पण माझ्या घरामध्ये ज्या वस्तू अवेलेबल होतात त्याच वस्तूंचा मी इथे वापर केला आहे. इथे साईनाथांचा अभिषेक पूर्ण झाला. त्यानंतर मी साईनाथांना मुकुट घातलं, त्यानंतर जी माळ असते ती घातली. कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका आजची जी पूजा आहे ती तुम्हाला कशी वाटली. त्यानंतर मी आमच्या देवघरामध्ये साईनाथांची स्थापना केली. खरं तर देवपूजा केल्यानंतर घरातील जे वातावरण असतं ते खूप प्रसन्न असतं, त्याचमुळे दररोज देवपूजा करायला पाहिजे. ही मूर्ती मी शिर्डीवरून आणली आहे. तुम्ही कधी शिर्डीला आलात आहे का ते नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी इथे प्रसादारूपीमध्ये साबुदाण्याची खिचडी केली होती, कारण गुरुवार म्हणजेच आमच्या घरात सर्वांना उपास असतो आणि साईनाथांचे भक्त असल्यामुळे आम्ही गुरुवार करत असतो. तर इथे साईनाथांची स्थापना झालेली आहे. मी गुलाबाचं फूल अर्पण केलं, त्यानंतर साबुदाण्याच्या खिचडीवरती तुळशीपत्र अर्पण केलं आणि साईनाथांना भोग दाखवला.
कशी वाटली आजची देवपूजा ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही शिर्डीला आला असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. चला तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.